कालच आपण चर्चा केली होती की ऑस्ट्रेलियापेक्षा कदाचित इंग्लंडचं आव्हान हे मायदेशात सामने होणार असूनही मोठं ठरू शकतं. काही कारण आहे त्याला. पहिली गोष्ट म्हणजे भारतीय संघ भारतामध्ये खूप दिवसांनंतर कसोटी सामना खेळणार आहे. ज्या शेवटच्या 2 टेस्ट मॅचेस झाल्या होत्या त्या बांगलादेश विरुद्धच्या होत्या. भारतातला पहिला डे अँड नाईट सामना 2.25 दिवसात संपलेला होता. त्यामुळे त्या क्रिकेटच्या आठवणी काढण्यास काहीच अर्थ नाही. तगड्या संघाविरुद्ध भारतीय संघाने भारतामध्ये मुकाबला खूप दिवसात केलेला नाहीये. हा जो अनुभव आहे हा थोडासा भारतीय संघाच्या आत्ता पाठीशी नाहीये. 1-1.25 वर्ष होऊन गेलेला आहे आणि त्याच्यानंतर भारतीय संघ भारतात खेळणार आहे, याचा थोडा परिणाम होईल. आणि काल जसं मी म्हणलो होतो तसं इंग्लंडचा संघ समतोल आहे हे नाकारून चालणार नाही. समोरच्या संघाची गोलंदाजी तगडी आहे हे निर्विवाद सत्य आहे, कारण Jofra Archer, Broad Anderson, Moeen Ali, Tom Base, Jack Leach हे सगळे पर्याय त्यांच्याकडे मस्तपैकी उपलब्ध आहे. पुढच्या सामन्यांसाठी कदाचित ते वेगळे फास्ट बॉलर सुद्धा घेऊन येतील, मार्क वूड वगैरे ते खेळवू शकतात. परंतु असं म्हणत असताना भारतीय संघाच्या बॅटिंगकडे आपण नजर टाकली पाहिजे आणि ती किती मजबूत आहे हे आपल्याला वेगळं सांगायची गरज नाही. सुरुवातीला शुभमन गिल, रोहित शर्मा, 3 नंबरला चिवट आणि चिकट पुजारा, 4 नंबरला परत आलेला विराट कोहली, 5 नंबरला अजिंक्य रहाणे हे सेट बॅट्समन आहेत आणि त्याच्यानंतर 6 नंबरला रिषभ पंत हा सुद्धा सेट आहे. त्यामुळे ही जर का बॅटिंग ऑर्डर आपण नुसती कागदावर पाहिली तरी आपल्याला कळेल की बॅटिंग भारताची मजबूत आहे. आणि भारतामध्ये या लोकांनी गेल्या इंग्लंड टूरमधला, म्हणजे जेव्हा इंग्लंड भारताच्या टूरला आलं होतं तेव्हा त्यांना बऱ्यापैकी चोपून काढलेलं होतं. परंतु आता नवा गडी नवा राज आहे. त्या समोरच्या टीमचा मनोधैर्य श्रीलंकेमध्ये जिंकल्यामुळे थोडंसं उंचावलेलं आहे, पण भारताच्या बॅटिंगची भीती ही त्यांच्या मनात नक्की असणार. अजिंक्य रहाणे हा असा कप्तान आहे की जो 5 बॉलर्सनी सामना खेळायचा पसंत करतो, त्याचा परिणाम भारतीय संघावरती झालेला आहे. मला असं वाटतं की चेन्नईच्या पहिल्या कसोटी सामन्याकरता भारतीय संघ जेव्हा मैदानात उतरेल तेव्हा विराट कोहली सुद्धा 5 बॉलर्सनी संघ उतरवेल असा माझा अंदाज आहे. आणि याच्यामध्ये म्हणजे नवीन बॉल जसप्रीत बुमराह 100% संघात खेळेल. आता जो दुसरा फास्ट बॉलर आहे त्याच्यामध्ये इनफॉर्म की ज्यांनी चांगला पदार्पण ऑस्ट्रेलियात करून दाखवलं त्या मोहम्मद सिराजला परत संधी द्यायची का अनुभवाचा फायदा घेत ईशांत शर्मा जो फिट होऊन भारतीय संघात परतलाय त्याला संधी द्यायची, हा निर्णय विराट कोहलीला करायला लागेल. आणि ते पारडं जर का चुकून ईशांत शर्माकडे झुकलं तर तो सिराजवरती अन्याय असेल असं सुद्धा म्हणता येणार नाही. आणि त्याच्यानंतर चेन्नईच्या विकेटचा स्वभाव बघता 3 स्पिनर विराट खेळवेल ही शक्यता आत्ता वाटते. आणि त्याच्यामध्ये बऱ्याच दिवसानंतर कुलदीप यादवला संधी मिळेल, अश्विन हा 100% खेळेल आणि त्याच्याबरोबर अक्षर पटेलला कसोटी खेळायची संधी मिळायची शक्यता आहे. हे 5 बॉलर जर का संघात असले तर मला वाटतं समोरच्या संघाच्या बॅटिंग कापून काढायला चांगला उपयोग होईल. चेन्नईच्या विकेटचे 8-10 दिवसापूर्वी फोटो आले होते आणि लोक म्हणत होते, अरे बापरे, ग्रीन टॉप विकेट. चेन्नईचा जो ग्राउंड्समन आहे तो एकदम टेक्निकल माणूस आहे, तो पहिल्यांदाच टेस्ट क्रिकेटचं विकेट बनवतोय, त्यामुळे या सगळ्याचा गुगली काही पडणार नाही ना, ही फक्त मला एकदा धास्ती वाटते. कारण चेन्नईच्या विकेटवरती 5 दिवस क्रिकेट होऊनही एक इनिंग नाही, सव्वा इनिंग फक्त संपली होती साऊथ आफ्रिका विरुद्ध भारताच्या सामन्यामध्ये. हे सुद्धा पाटा वरवंटा विकेट ज्याला आम्ही क्रिकेटमध्ये म्हणतो ते सुद्धा मी पाहिलेलं आहे आणि एकदम टर्निंग ट्रॅक सुद्धा पाहिलेला आहे. मला वाटतं भारतीय संघाची बलस्थानांचा विचार करता जर का फिरकीला मदत देणारं विकेट बनवलं तर त्याच्यात काहीच गैर नाही. त्यांच्यापेक्षा आपले स्पिनर जास्त कलेच्या बाबतीत जास्त वाकबगार आहेत, त्यांचा अनुभव जबरदस्त आहे आणि त्याचबरोबर टिचून बॉलिंग करण्याच्या बाबतीतही ते माहीर आहेत. त्यामुळे या सगळ्याचा विचार केला तर 3 स्पिनर 2 फास्ट बॉलर असा संघ उतरायची शक्यता आहे. आणि सुरुवातीच्या क्षणाला तरी मी म्हणेन अगदी 55-45 का होईना भारताचा पारडं जड आहे.